Solapur taluka police ठाण्यातील जबरी चोरी गुन्ह्यात 15 वर्षापासून फरार आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली. मंगळवार बाजारात खरेदी करण्यासाठी आल्यानंतर आरोपी बालाजी गोविंद सुरवसे, राहणार बोलेगाव, तुळजापूर याला अटक केली. याबाबत प्रकाश बलभीम डांगे, राहणार सिंधू विहार, Solapur यांनी 4 एप्रिल 2011मध्ये फिर्याद दिली होती. दरम्यान आरोपीला 2 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली. यात फिर्यादी डांगे हे दुचाकीवरून अक्कलकोट नाका ते मुळेगाव या रस्त्याने जात असताना अज्ञात 3 व्यक्तींनी त्यांची मोटरसायकल अडवून त्यांच्याकडील 71,000चे मोबाईल, लॉकेट, अंगठी व रोख रक्कम घेतल्याप्रकरणी जबरी चोरीचा गुन्हा नोंदला होता. या प्रकरणातील तत्कालीन पोलिसांनी 2 आरोपींना अटक केली होती. यातील आरोपीचे बालाजी सुरवसे याचे नाव निष्पन्न झाले होते. तो तेव्हापासून फरार होता. न्यायालयाच्या परवानगीने त्याच्या स्थावर मालमत्ता जप्त करण्याचा जाहीरनामा देखील काढला होता. तरीही तो मिळून येत नव्हता. तो मंगळवारी मंगळवार बाजारात येणार असल्याची माहिती मिळाली. यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक फौजदार नीलकंठ जाधवर, हरिदास पांढरे, आबासाहेब बोंडे, गणेश बांगर, अनिश शेख यांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.